आणि महाशिवरात्र हा दोन्ही योग जुळून आलेला आहे आणि ह्या निमित्तानं प्रत्येक वर्षी संपन्न होणाऱ्या यात्रेमध्ये आपण सगळेजण सहभागी झालेला आहात. सगळ्या जगाला माहिती आहे की कुकडेश्वराचं महत्त्व काय आहे. जगभर या मंदिराची ख्याती पसरलेली आहे. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचं ही वास्तू आहे. पण आपण अनेक वर्ष नुसतं भरकटतोय. भरकटतोय म्हणजे आपली मागणी आहे की ह्या मंदिराला कळस. पुरातत्व विभागाचं म्हणणं आहे की तसं काही कळसाची डिझाईन नाही आहे. ह्या संदर्भात युवा आमदार अतुल बेनके असेल, मी असेल, काही लोकांनी वेळोवेळी पुरातत्व विभागाला पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे की इथं कळस गरजेचं आहे. पण कळस कशा पद्धतीचा त्यांनी आपण बऱ्याच ठिकाणी धावपळ केली, त्याचे काय फोटोग्राफ मिळवलेत, त्या खात्याला दिलेत. आज महत्त्वाचा असं आहे की इतका जुना वारसा असलेलं हे मंदिर, त्याची अवस्था किती वाईट अवस्थेमध्ये झाली आपण सगळेजण पाहतोय. ह्यासाठी दुर्दैवी गोष्ट आहे की या सगळ्या प्रक्रियेच्या कचाट्यामध्ये ह्या वास्तूची दुरुस्ती आणि आराखडा थांबून राहिला. अनेकांनी प्रयत्न केले, म्हणजे स्वर्गीय आमदार वल्लभशेठ बेनके त्यांच्या काळापासून आपल्या सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत. शरददादा असतील, अतुल भाऊ असेल, मी असेल, सगळ्यांनी याच्यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. पण आता काय आहे की आजूबाजूची व्यवस्था खराब आहे. इथं ओरिजिनली आपल्याकडे जर बघितलं तर फरसबंदी होती, ती आता नाही, चांगली दगडी नाही, हे नाही, ते नाही आहे. मग ह्यासाठी आपल्या आमदारांनी लक्ष घातलं आणि DPDC मध्ये त्या ठिकाणी 2 कोटी 87 लाख रुपयाचं प्रोव्हिजन करून मला आनंदानं सांगावंसं वाटतं की अक्षरशः 15-20 दिवसांमध्ये त्यांनी हे सगळं मंजूर करून घेतलं आदित्यदादांच्या माध्यमातून. त्याची वर्क ऑर्डर निघाली, टेंडर झाले, काम चालू होईल आता लवकरच. ठीक आहे, तुमचं हे विकास आराखडा आपला जो होईल तो होईल, पण अतुल भाऊंची दूरदृष्टी म्हणून त्यांनी बाकी ठीक आहे आपण करू प्रोसेसनं किंवा पुरातत्व विभागाच्या नियमाप्रमाणे, परंतु आता जर बघितलं तर जमिनीची लेवल नाही, कंपाऊंड नाही, व्यवस्थित स्वच्छता नाही आहे, तर त्यासाठी 2 कोटी रुपये प्लस टॅक्स म्हणजे 2 कोटी 87 लाख रुपयाची प्रोव्हिजन अक्षरशः कमी वेळामध्ये करून घेतली. त्याबद्दल मी आमदार साहेबांचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो. याच्यासाठी सुद्धा मंदिराच्या वास्तूसाठी 15 सप्टेंबर 2022ला मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडे मी बैठक लावली होती आणि त्या बैठकीमध्ये आपल्या ह्या मंदिराचा प्रश्न प्रामुख्याने घेतला, हिरडा कारखान्याचा पण प्रश्न घेतला होता, परंतु ती सहकारी तत्वावर असल्यामुळे तो पेंडिंग राहिला. पण सगळ्यांनी एकच की बाबा पुरातत्व विभागाला ऑर्डर देऊन लवकरात लवकर त्याची क्लिअरन्स द्या, लवकरात लवकर त्याचे काम करा. पण मी अर्चना मॅडमला सांगेल, आपण आराखडा करताना आमच्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे कळस आहे, तर ते करण्यासाठी आपल्याला थोडंसं पुरातत्व विभागाला कन्व्हिन्स करण्यासाठी काही डिझाईन आपल्याला शोधावं लागतील. आपण म्हणाल नक्षीदार काम, हे नक्षीदार काम करण्यासाठी सगळे दगडे इथं आहेत, आपण शोधले तर सगळे आहे इथं, थोडंफार एखाद दुसरं जर नसलं तर ते आपण करून घेऊ. पण तुम्ही आम्ही सगळ्यांनी जर लक्ष घातलं तर ही चांगली वास्तू ह्या परिसरामध्ये आपल्या जुन्नरच्या वैभवामध्ये, एकतर आपला तालुका पर्यटक तालुका आहे आणि त्याला साजेसं मंदिर मला वाटत नाही ह्या परिसरामध्ये कुठं दुसरं असेल. इतकी जुनी परंपरा, जुनी वास्तू आहे. आम्ही आता मध्यंतरी भीमाशंकराचं, मी तिथं ट्रस्टी आहे, विश्वस्त असल्यामुळं सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या मागे लागून 148 कोटी रुपयाचा आपण आराखडा मंजूर करून घेतला. त्याचं काम जवळजवळ अर्ध झालं, 50 कोटी रुपये खर्च झाले. राजगुरू हुतात्मा राजगुरूंचं स्मारक भव्य स्वरूपात करायचं, तिथं सुद्धा जवळजवळ 200 कोटी रुपयाचा आराखडा मंजूर झाला. अजितदादांनी त्याला या बजेटमध्ये पैसे मंजूर केले. त्याचं काम सुद्धा अर्चना मॅडमनं स्वतः पाहिलं, त्यांच्यावर अनेक दोन बैठका झाल्या. त्याच्यानंतर धर्मवीर संभाजी महाराजांचं समाधीस्थळ, जो आराखडा अगोदर 270 कोटी रुपयाचा होता, तो वाढवण्यासाठी मी आणि अतुल मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी असतील, त्यांना नागपूरला वगैरे भेटून तो आराखडा 400 कोटी रुपयाचा केला. त्याचं टेंडर झालं, परवा त्याचं भूमिपूजन.
सांगण्याचा उद्देश आहे की आपण व्यवस्थितपणे जर प्लॅन दिला, नुसतं मंदिर हे करून चालणार नाही. अतुलजी, आपल्याला हा सगळा परिसर नव्यानं उभा केला पाहिजे की लोक आली पाहिजे लांबून लांबून, हो. आणि त्याचा लुक असा असला पाहिजे की कॉन्क्रीट बिल्डिंग नाही, तर तिथं दगडाच्या इमारती, दगडाची वास्तू जर राहिली तर त्याला जुनं मंदिर आहे असा भास किंवा जुना परिसर आहे असा भास आपल्याला द्यायचा आहे. अशा पत्र्याचे शेड वगैरेपेक्षा भीमाशंकरला जे आम्ही करतोय तशा प्रकारचं करण्यासाठी आम्ही दोघंही, मी आणि अतुल आणि आपण सगळेजण राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजितदादा आणि मुख्यमंत्री यांच्या पाठीमागे लागू. लवकरात लवकर ह्या कामाचा तिढा सुटेल असा मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.